एक प्रसिद्ध दत्तोपासक म्हणून बाबा किनाराम अघोरी यांचे नाव उत्तर भारतात प्रसिद्ध आहे. काशीला यांचा मठ असून भाद्रपदात यांच्या भक्तगणांचा मेळा भरत असतो. वाराणसी जिल्ह्यातील चंदौरी तहसीलमधील रामगढ नावाच्या गावात एका रघुवंशीय क्षत्रिय घराण्यात सन 1600 ते 1620च्या दरम्यान बाबा किनाराम यांचा जन्म झाला. हे घराणे धार्मिक वृत्तीचे होते. लहानपणीच बालकाच्या अंगावर महापुरुषाची लक्षणे दिसत होती. वटवृक्षाखाली बसून ध्यानधारणा करण्याची सवय त्याला बालपणीच लागली. त्याला लग्न करण्याची इच्छा नसतानाच घरातील वडील मंडळींनी त्याचे लग्न ठरविले. घरात नवरी मुलगी येण्यापूर्वीच ती मरण पावली. लोकांना फार वाईट वाटले, पण विरक्त किनारामच्या मनात चक्र सुरू झाले. घरातून गुपचूपपणे बाहेर पडून त्याने गुरुचा शोध केला. गाजीपूर जिल्ह्यातील कारो गावी तो पोचला. तेथे श्री शिवरामजी नावाचे एक रामानुज संप्रदायी सत्पुरुष होते. तेथे किनाराम त्यांची सेवा करण्यासाठी थांबला.
एकदा शिवरामजी किनारामला घेऊन गंगा नदीवर स्नानासाठी गेले.
गंगेच्या काठावर उभे राहून तिची स्तुती करीत असताना गंगेच्या पाण्याच्या एका लाटेने किनारामच्या पायांना स्पर्श केला. हा पुरुष पुढे मोठा साधू होणार असल्याची खात्री शिवरामजींना पटली. दरम्यान शिवरामजींची पत्नी मरण पावली. त्यांनी दुसऱ्या लग्नाचा विचार केला. तुम्ही दुसरे लग्न कराल तर मी दुसरा गुरु करीन, असे किनारामने सांगितले. तरी त्यांनी दुसरे लग्न केले. तेव्हा किनाराम नैगडही नावाच्या गावी आला. या ठिकाणी त्याने एक चमत्कार केला. तेथील एका म्हातारीच्या मुलाचे जमीनदाराचे पैसे चुकते करण्यासाठी किनारामने जमीनदारास मुलाच्या पायाखालील जमीन खणण्यास सांगितले. खणल्यानंतर सुवर्णमुद्रांनी भरलेला कलश निघाला. म्हातारीचा मुलगा किनारामचा शिष्य बनला. याचे नाव बिजाराम ठेवून हे दोघे गुरुशिष्य Girnar पर्वताच्या यात्रेकडे निघाले. अंबामाता, गोरक्षनाथांची धुनी इत्यादीचे दर्शन किनाराम यांनी घेतले. गुरुदत्त शिखरावरील पादुकास्थानी एकट्या किनारामांनी 7 दिवस उपवास केला. गोरक्षनाथांनी त्यांना उपदेश दिला. अवधूत श्रेष्ठ श्री dattatreya यांचा निवास याच Girnar वर असल्याने त्यांच्याही भेटीची आस किनारामांना होतीच. Girnar पर्वतास प्रदक्षिणा घालण्यासाठी किनारामनी जंगलात प्रवेश केला. घनदाट अरण्यात त्यांचा रस्ता चुकला. अंधार पडल्यावर वाट सुधारेनाशी झाली. जय girnari, तेरा भरवसा भारी असा 3 वेळा उच्चार करून किनारामजींनी समोर पाहिले. दूर एक पेटलेली धुनी त्यांना दिसली. धुनीच्या समोर एक पिंगल जटाधारी, अंगावर मृगाजीन पांघरून तपस्वी बसलेला त्यांनी पाहिला. त्या तपस्व्यास त्यांनी मनोभावे नमस्कार केला.
तपस्व्याने चिमट्याने धुनीतून 3-4 कंदमुळे बाहेर काढून ती किनारामांना खायला दिली. किनारामांची तहान भूक हरपली. एका नव्या दिव्यशक्तीचा संचार त्यांच्या अंगी आला. तपस्व्याने किनारामांस विचारले, इतक्या रात्री तू या जंगलात का आलास? त्यावर किनाराम म्हणाले, पुरी द्वारिका गोमती गंगा सागर तीर, dattatreya मोही कहे मिले हरन महाभवपीर. किनारामांची ही निष्ठा पाहून तपस्व्याच्या रूपात असलेल्या दत्तप्रभूंनी आपले शिवस्वरूपाचे दर्शन घडविले. किनारामांना जवळ बसवून त्यांच्या उजव्या कानात अघोर मंत्राची दीक्षा दिली. मस्तकावर हात ठेवून त्यांच्यात दिव्य शक्तिपात घडवून आणला. विवेकसार नावाच्या आपल्या काव्यात किनाराम या प्रसंगासंबंधी म्हणतात, अति दयाल मम सीस परकर परस्यो मुनिराय, ज्ञान विज्ञान भक्ती दृढ दीन हो हृदय लखाय. दत्तप्रभूंच्या साक्षात्काराची दिव्य अनुभूती वर्णन करताना किनारामजींनी म्हटले आहे, सद्गुरु निरखत शिष्यको भयो परम उत्साह, चरणबंदी बोलत भयो लह्यो सबई कोलाह. यानंतर किनाराम यांनी अवधूत स्वरूप, तत्वज्ञान, अवस्था इत्यादींचे ज्ञान दत्तगुरूंकडून घेतले. रात्रभर प्रभूंपाशी वार्तालाप करून किनाराम यांनी स्वानंदाची लयलूट अनुभवली. या अनुभवाचे सार सांगताना ते म्हणतात, कृपा करयौ अनुभव कहयौ काया कमल प्रकाश, अलख रूप को ज्ञान कही दिया मोही विश्वास, अति अगाध अतिशय अगम व्यापक सर्व समान, बिनु गुरु कृपा कोऊल हे राम किना निर्बान. रात्र संपताच दत्तप्रभूंनी किनाराम यांना Girnar ची प्रदक्षिणा पूर्ण करण्यास सांगितले. हिमालयाची यात्रा करून काशीस वास्तव्य करण्याचा आदेश मिळाला. यानंतर दत्तप्रभू अदृश्य झाले.
किनारामांना एक नवी शक्ती अंगात संचारलीसे वाटले. किनाराम Girnar प्रदक्षिणा पूर्ण करून जुनागडला आले. तेथे त्यांचा शिष्य बिजाराम राहिला होता. तेथील राजानं त्याच्यासकट साधूंना पकडून तुरुंगात टाकले होते. किनारामांना तुरुंगात जावे लागले. नबाबास अद्दल घडावी म्हणून किनारामांनी एक चमत्कार केला. तुरुंगातील जाती आपोआप फिरू लागली. नबाबास आपली चूक समजून आली. त्यानं किनारामांचा आदरपूर्वक सत्कार केला. नबाबानं Girnar च्या यात्रेकरूंसाठी एक अन्नछत्र सुरू केले. यानंतर किनाराम बिजाराम जोडीनं हिमालयाची यात्रा केली. चारीधाम, जमनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ करून ते काशीस आले. तेथेही त्यांनी अनेक प्रकारचे चमत्कार करून लोकांस दिपविले. काळूराम नावाच्या एका अघोरी अवलियाच्या रूपात दत्तप्रभूंनी किनारामांची वारंवार परीक्षा घेऊन सिद्धींचा व्यर्थपणा पटवून दिला. यासंबंधी किनारामांनी म्हटले आहे,
कीना कीना सब कहे, काळू कहे न कोय. काळू कीना एक भये, राम करे सो होय. येथून पुढे किनारामजींचे वास्तव्य कृमिकुंडाजवळच चिंचेच्या झाडाखाली दत्तांच्या आज्ञेनं होऊ लागले. त्यांच्या शरीरस्पर्शाची चिंचेची पानं गोड लागत. त्यांच्या शरीरातून कधी सुगंध बाहेर पडे. त्यांना हुक्का पिण्याचा व संगीताचा मोठा शोक होता. या स्थानी असतानाही त्यांनी अद्भुत लीला दाखवून आपले सामर्थ्य प्रकट केले. किनाराम अघोरी हे संत तुलसीदासांच्या काळातच काशीस नावारूपास आले. शिवस्वरूपी अघोरी किनारामनं काशीच्या एका श्रीमंत व्यापाऱ्याची पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण केली. तुलसीदासांनी व त्यांच्या रामानं या व्यापाऱ्यास 10 जन्मात पुत्रयोग नसल्याचं सांगितले होते. यावरून त्यावेळी एक म्हणही प्रसिद्ध झाली, ती अशी: जो न करे राम सो करे किनाराम. अशा रीतीनं किनाराम बाबांचा महिमा वाढत होता. त्यांनी आपल्या शिष्यांना आपल्या निर्वाणाचा दिवस वेळेसहित अगोदर 6 महिने सांगितला होता. त्यानुसार 1772मध्ये ते योग्य वेळी सिद्धासन घालून बसले. गुरुदत्ताचे ध्यान त्यांनी सुरू केले. 3 वेळा प्रणवाचा उच्चार करून त्यांनी आपल्या रूपास निरंजन रूपात सामावून टाकले. निर्वाणसमयी त्यांचे वय 150हून अधिक होते. कृमिकुंडापाशी त्यांना विधीपूर्वक समाधी त्यांच्या शिष्यांनी दिली. आजही त्यांचे शिष्य सांगतात की विशिष्ट दिवशी समाधीतून सुगंध बाहेर पडून आसमंतात दरवळतो. रात्रीच्या वेळी वाद्य ऐकू येतात. मधुर संगीताच्या लकेरी ऐकू येतात. कोणाकोणास किनाराम बाबांचे दर्शन होते. सध्या बाबा किनाराम स्थळाचे पीठाधीश्वर बाबा सिद्धार्थ गौतमराम हे आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय Girnar.